You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. खासदार विखे आणि आमदार लंके यांच्यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात समोर येत असून गावागावात जाऊन विखे यांनी तुमच्या गावासाठी किती निधी दिला असे लंके विचारत आहेत. असाच एक प्रश्न नगरमधील एका गावसभेत सरपंचांना विचारले असता सरपंचांनी डायरेक्ट उत्तर दिले, विखेंनी आमच्या गावासाठी साठ लाखांचा निधी दिला असे उत्तर देताच आमदार निलेश लंके यांचा पारा वाढला. तर विखे यांचे विकास काम जोमात चालू असल्याचे चित्र दिसत आहेत. पाहुयात नेमके हे प्रकरण आहे तरी काय.
काय दिले का? किती दिले?
का त्यावेळेस त्यावेळेस सरपंचाला माहिती आता.
हा, खोटं नाही बोलायचं. हा, लय कळ कळ लागल्या. पन्नास साठ लाख रुपये किती लाख दिले? पन्नास आणि साठ नाही, कुठलं काम दिले मला सांगा. कुणी दिले? कुणी दिले? कुणी कुठले काम सांगा बरं. किती लाखात दिले? किती लाखात दिले सांगा बरं. साठ लाखाचे काय काय दिले सांगा. आडवट रस्ता कुठला दिलाय? ग्रामपंचायत कार्यालय जिल्हा परिषद मधून आले साहेब, जिल्हा परिषद मधून. हा, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. लय स्टेजवर क्रॉस केला म्हणजे तुम्ही लय शहाणे असं काय आव नाही नाही. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. मला माहिती आहे तुम्ही स्मार्ट ॲडव्हान्स आहे. जिल्हा परिषदेच्या का प्रमा खतून स्वतःच्या नावावर लावण्यात अर्थ नाही. निलेश लंके विधानसभा सदस्याच्या नावावर जे जे निधी आला.
Bureau report, A T V news, Ahmednagar.